नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, कालच लाडक्या बहिणींना जो बारावा हप्ता आहे, पंधराशे रुपये बारावा हप्ता जमा झालेला आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून और नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तर जो तुमचा बारावा हप्ता आहे तो बहुतेक महिलांना जमा झालेला आहे. आता जो तुमचा तेरावा हप्ता आहे म्हणजे जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी जमा होणार आहे तर त्याबाबत बी ऑफिशियल अजून माहिती आलेली नाही, पण लवकरच तुम्हाला जुलै महिन्याचा हप्तासुद्धा जमा होण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार बघा, लाडकी बहीण योजनेचा आतापर्यंत बारा हप्ते महिलांच्या खात्यात यशस्वीरित्या जमा झालेले आहेत. महायुती सरकारने चांगल्या प्रकारे लाडक्या बहिणींना मदत केलेली आहे बघा, आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहिणींना जे सरकार आहे ते चांगल्या प्रकारे मदत करत आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी शासन चांगल्या प्रकारे लाडक्या बहिणींसाठी जे आहे तत्पर आहे आणि लाडक्या बहिणींना अजून जे कर्ज आहे ते पण उपलब्ध करून दिले जाणार आहे. चाळीस हजार रुपये चाळीस हजार रुपये लोनसुद्धा तुम्हाला हे खात्यामध्ये जमा होतील, म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो त्याच्यामधून कट होऊ शकतो. अशा प्रकारे ही सर्वात मोठी आताची मोठी अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. लाडक्या बहिणीच्या ज्या घवघवीत यश मा यशामागचं जे कारण आहे, लाडक्या बहिणींना जे म्हणजे लाडक्या बहिणींनी जे सरकारला यश मिळवून दिलेलं आहे महायुती सरकारला, त्या लाडक्या बहिणींमुळेच त्यांना चांगली मदत मिळालेली आहे. आणि त्यांनी सांगितलेले की आम्ही ही योजना पंधराशे पंधराशे तुम्हाला देणार आहोत. एकवीसशे रुपयाचा जो विचार आहे तो झालेला आहे, परंतु अजूनपर्यंत त्यांना म्हणजे जमा झालेले नाही पैसे, परंतु आम्ही लवकरच एकवीसशे रुपयाचा हप्तासुद्धा जमा करणार आहोत. बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर तुम्हाला जून महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा झालेला आहे, तर जुलै महिन्याची वाट बघत आहात, जुलैचा हप्ता कधी जमा होणार आहे लक्षात ठेवा, लवकरच जुलैचा हप्तासुद्धा तुम्हाला मिळण्याची शक्यता. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, आताची सर्वात मोठी खुशखबर आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनो कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. लाडकी बहीण योजनेसाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींना चांगल्या प्रकारे हे पैसे जमा झालेले आहेत आणि तुम्हाला भविष्यामध्ये योजनेचा चांगल्या प्रकारे लाभ मिळावा, तुमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, स्वतःच्या कर्जासाठी, व्यवसायासाठी तुम्हाला शासन हे लोनसुद्धा देणार आहे. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे.
लाडक्या बहिणीच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण पसरलेले आहे, कारण लाडकी बहीण योजनेसाठी शासन जे दे जे देत आहे ते चांगल्या प्रकारे लाडक्या बहिणींना मदत होत आहे. अशा प्रकारे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो बारावा हप्ता आहे तो सुद्धा जमा झालेला आहे. लवकरच तुम्हाला जो जुलै हप्ता जो आहे तो सुद्धा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना टेन्शन घेऊ नका, कोणत्याही प्रकारे तुम्हाला हे पैसे कदाचित केव्हाही जमा होऊ शकतात. तर ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी, कारण त्यांना सर्व बहिणींच्या चेहऱ्यावर आनंदाचे वातावरण तुम्हाला दिसत असेल. लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो तुम्हाला जमा झालेला आहे. जे बाकी जिल्हे राहिलेले होते त्यांनासुद्धा हप्ता हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पुणे वगैरे नाशिक वगैरे लवकरच त्यांनासुद्धा हा हप्ता मिळण्याची शक्यता लवकरच आज रोजी होणार आहे. बघा, आज रोजी तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जे आहेत बाकी मंत्री जे आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, तर यांनी महायुती सरकारने लाडकी बहीण योजना जी आहे त्याला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि चांगल्या प्रकारे ही योजना यशस्वीरित्या पार पडलेली आहे आणि पुरेपूर लाडक्या बहिणींना हे पैसे आता जमा हो व्हायला सुरुवात झालेली आहे खात्यांवर. त्यामुळे कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे लाडक्या बहिणींसाठी. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, मोठी बातमी आहे.